सर्वात मोठी बातमी, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा महायुतीला बिनशर्त पाठिंबा. लोकसभेत किती जागांवर लढणार, नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की प्रेस करा, व्हिडिओला संपूर्ण पहा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आजच्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यात महायुतीला पाठिंबा देणार की नाही? राज ठाकरेंनी महायुतीसोबत जायचा निर्णय घेतला तर मनसेला लोकसभा निवडणुकीत महायुतीकडून किती जागा दिल्या जाणार, अशा अनेक प्रकारच्या प्रश्नांवर स्वतः राज ठाकरेंनी सविस्तर स्पष्टीकरण दिलेलं आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. देशाच्या भवितव्यासाठी खंबीर नेतृत्वाची गरज आहे. त्यामुळे मी मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री Devendra fadanvis यांना सांगितलं की मला काही अपेक्षा नाही. महाराष्ट्र नव नवनिर्माण सेना, भाजप, shivsena, राष्ट्रवादी पक्षांच्या महायुतीला फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे. माझं महाराष्ट्र सैनिकांना एकच सांगायचं आहे की विधानसभेच्या जाग्याला कामाला लागा, अशी भूमिका राज ठाकरे यांनी आपल्या आजच्या भाषणात जाहीर केली. या महाराष्ट्रातून पुढे जाताना आपल्याला मार्ग काढायचा आहे. आपल्या महाराष्ट्र सैनिकांवर विश्वास आहे. आपण योग्य मार्ग दाखवू. माझी महाराष्ट्राला अपेक्षा आहे, मतदारांकडून देखील अपेक्षा आहे. कृपया करून व्यभिचाराला राजमान्यता देऊ नका. ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे त्याला राजमान्यता मिळाली तर पुढचे दिवस भीषण आहेत, असं राज ठाकरे यावेळी बोलताना म्हणाले आहेत. राज ठाकरे महायुतीला पाठिंबा देण्याबाबत नेमकं काय म्हणाले? आजच्या परिस्थितीत मी पाहतो तेव्हा पुढच्या पन्नास वर्षांचा विषय करायचा असतो, पण मी बसलो तेव्हा सी एम आणि fadanvis यांच्याशी बोललो, म्हटलं वाटाघाटी पाडू नका. मी तुम्हाला आज सांगतो, राज्यसभा नको आणि विधान परिषद नको, पण या देशाला चांगल्या नेत्याची गरज आहे. त्याच्याकडून अपेक्षा आहे, त्या पूर्ण झाल्या नाही तर राज ठाकरेंचं तोंड आहे. मला काही अपेक्षा नाही. मनसे, भाजप, shivsena आणि एन सी पीला फक्त मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे हे जाहीर करतो, अशी भूमिका राज ठाकरे यांनी मांडली आहे. राज ठाकरे यांचं मनसैनिकांना अतिशय महत्त्वाचं आव्हान. राज ठाकरे यांनी मनसैनिकांना यावेळी महत्त्वाचं आव्हान केलं आहे. सर्व मनसैनिकांना एकच सांगतो, विधानसभेच्या कामाला लागा, जोरात विधानसभेच्या तयारीला लागा. पुढच्या गोष्टी पुढे मी लवकर तुम्हाला भेटायला येत आहे. मला मांडायचं असेल तर मांडेल, कुणाची पकपक झाली तर उद्या दारं खिडक्या उघडणार आहे, असं राज ठाकरे कार्यकर्त्यांना उद्देशून म्हणाले. राज ठाकरे यांच्या या भूमिकेमुळे ते लोकसभा निवडणुकीसाठी जास्त इच्छुक नाहीत, पण ते विधानसभा निवडणुकीत महायुतीत असणार असल्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत मोठा ट्विस्ट बघायला मिळणार असल्याचं आता स्पष्ट झालं आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा हे ठाकरे लोकसभेत मोदींना दिल्याचे पाहायला आपल्याला मिळत आहे किंवा भाजपला पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला हे चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे मित्रांनो. त्या संदर्भात चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.